कोविडच्या काळात सर्व जग ठप झालं असताना सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ रेल्वे स्टेशनवर ज्या रेल्वे थांबत होत्या त्या देखील स्टॉप करण्यात आल्या होत्या. गेल्या 4 वर्षापासून या रेल्व्या बंद होत्या, परंतु या रेल्व्या किंवा हे ज्या सोलापूर ते पुणे किंवा मुंबईला जाणाऱ्या रेल्वे गाड्या होत्या त्या मोहोळ या रेल्वे स्टेशनवर थांबणाऱ्या गाड्या होत्या. त्यामध्ये सिद्धेश्वर एक्सप्रेस असेल, मेल असेल, या गाड्या थांबाव्या म्हणून सातत्याने आंदोलन करणारे किंवा या प्रश्नाला वाचा ज्यांनी फोडली ते माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी फोडली, सातत्याने आंदोलन केले, दिल्लीत देखील त्यांनी आंदोलन केले. परंतु आत्ता रेल्वे सिद्धेश्वर रेल्वे किंवा एक्सप्रेसला या ठिकाणी स्टॉप मिळाल्यानंतर त्याचा श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न सर्वच पक्षाकडून सुरू आहे. आपल्यासोबत रमेशजी बारसकर आहेत. साहेब, काय सांगाल, सध्या रेल्वे थांबलेले आहे आणि सर्वच पक्ष श्रेयवाद घेताना दिसत आहेत.
या ठिकाणी मोहोळ हे सोलापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती असणारं ठिकाण. मोहोळ तालुक्यामध्ये 104 गावं येतात आणि त्या 104 गावाच्या लोकांना मुंबईला खास करून पुण्याला जाण्यासाठी लोकल आहे आणि होती, पण मुंबईला जाण्यासाठी आणि मुंबईवरनं मोहोळला येण्यासाठी किंवा सकाळी विद्यार्थी सोलापूरला शिक्षणासाठी इथून जात होते, इथलं दूध सोलापूरला जात होतं, इथला भाजीपाला जात होता, मुंबईला आमच्या काही महिला लिंबाचा पाला विकण्यासाठी जात होते. ते सर्व कोविडच्या काळामध्ये बंद झालं. 2 ट्रेन चालू होत्या, एक सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि दुसरी मेल. या दोन्हीही ट्रेन कोविडच्या काळामध्ये बंद झाल्या. सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि मेल एक्सप्रेस चालू असताना आदरणीय विजयदादा या सोलापूर जिल्ह्याचे खासदार म्हणून त्यांनी सोलापूरला मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये मुंबईचे रेल्वेचे प्रमुख आले होते. तर त्या ठिकाणी आम्ही प्रश्न मांडला की मोहोळवरून व्यापारी पुण्याला जातात तर इंटरसिटी थांबली पाहिजे, म्हणजेच हुतात्मा एक्सप्रेस. अनेक जणांची मागणी होती कन्याकुमारी एक्सप्रेस थांबली पाहिजे. असा आमचा सातत्यानं या 2 गाड्या तर चालू आहेत, पण या 2 गाड्यासाठी पाठपुरावा चालू होता. त्या मीटिंगमध्ये असं सांगितलं गेलं की आम्हाला इंटरसिटी थांबली पाहिजे म्हणून सांगितल्या गेल्यानंतर तिथल्या मुख्य अधिकाऱ्याने सांगितलं, तो प्रश्न मीच विचारला होता, त्यांनी उत्तरामध्ये असे सांगितलं की सोलापूरपासून निघणारी गाडी कुर्डवाडीला थांबते, दौंडला थांबते आणि पुण्याला थांबते, ते एक्सप्रेस गाडी आहे आणि एक्सप्रेस गाडीला कुठेही थांबा दिला तर तिचं एक्सप्रेस जे फास्ट गाडी आहे ते लोकल गाडी होऊ शकते, म्हणून आपल्याला तिथं थांबा देता येणार नाही, अशा प्रकारे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि नंतरच्या काळामध्ये कोविडमध्ये दोन्हीही गाड्या बंद झाल्या. मुंबईला जाण्यासाठी किंवा मुंबईवरनं येण्यासाठी हे बंद झाल्यानंतर प्रथमतः आम्ही या ठिकाणी सोलापूरच्या DRM ऑफिसला भेटलो. DRM साहेब होते तिथं आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा गाड्या थांबवणं आमच्या हातामध्ये नाही, हे वरिष्ठांकडं आहे. मग आम्ही मुंबई येथेच गेलो, निवेदन दिलं. त्यांनी निवेदनाचा विचार करू म्हणून सांगितलं. काही कालावधी गेल्यानंतर आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं. रेल रोको आंदोलन करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी रिक्षामध्ये मोहोळ शहरामधून फेरी मारली. अनेकांना आव्हान केलं की त्या आंदोलनामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे, आपल्या मोहोळला एकतर गाडी थांबली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही आंदोलन केलं. आणि रेल रोको आंदोलन करणार म्हणल्यावर आमचे मोर्चेकरे जेवढे होते त्याच्यापेक्षा जास्त रेल्वे पोलीस, आपल्या महाराष्ट्र पोलीस यांनी सगळ्यांनी आम्हाला मोहोळ रेल्वे स्टेशनच्या गेटवरच अडवलं, आत जाऊ दिलं नाही. आम्ही तिथंच आंदोलन चालू केलं, आम्ही तिथंच भाषणं केली आणि मोहोळला रेल्वे थांबली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी केल्यानंतर आम्हाला लेखी दिलं की तुमचं म्हणणं आम्ही वर पाठवू. दुसऱ्यांदा आम्ही रावसाहेब दानवे हे राज्याचे, आपल्या महाराष्ट्राचे असल्यामुळे राज्यमंत्री होते, त्यांना भेटलो आणि आमची मोहोळच्या या दोन गाड्या चालू होत्या ते चालू केल्या पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. त्यांनी देखील निवेदन घेऊन ठेवलं. परत खासदारांना भेटलो, महाराज खासदार होते, त्यांनी देखील प्रयत्न केला नाही याच्यातला भाग नाही, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही. नंतर परत रावसाहेब दानवेनं आमचा विचार नाही केल्यामुळे त्यांचं त्रिडी आंदोलन करायचं म्हणून त्यांची आम्ही ताटी बांधली आणि ताटीवर त्यांचं त्रिडी आंदोलन या ठिकाणी मोहोळच्या रेल्वेच्या रुळावर ठेवायचं असं ठरवल्यानंतर त्यावेळेला देखील पोलीस बंदोबस्त एवढा कडक करण्यात आला की आम्हाला रेल्वेच्या गेटमधून आतच जाऊ दिलं नाही. तिथं आम्ही आंदोलन केलं. परत मुंबईला गेल्यानंतर आम्हाला समजलं की ह्या निर्णय दिल्लीमध्ये होतो.
आणि रेल भवन हे दिल्लीमध्ये महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सर्व गाड्याचं नियोजन करणार दिल्ली येथे भारताची राजधानी दिल्ली आणि त्या दिल्लीमध्ये रेल भवन ऑफिस आहे मोठं. आम्ही तिथं मोर्चा काढण्याचं मेल केला आणि निवेदन दिलं. मेलला आम्हाला कुठलीच पोच आली नाही. शेवटी आम्ही दिल्लीला गेलो. तिथं कुठं निवेदन द्यायचं, कुठं आंदोलन करायचं हे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. तरी देखील आम्ही दिल्ली पोलिसांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं आणि आमचा मोर्चा आम्ही रेल भवनवर काढणार अशा प्रकारचं निवेदन दिल्यानंतर आम्हाला दिल्लीच्या पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला रेल भवनवर मोर्चा काढता येणार नाही, तर तुम्हाला जंतर मंतरवर आंदोलन करावं लागेल. जंतर मंतर ऐतिहासिक ठिकाण, अण्णा हजारेने तिथं आंदोलन केलेलं आहे, अनेक जयप्रकाश नारायण यांनी तिथं आंदोलन केलेलं आहे. ज्या इतिहासामध्ये जनी जनी संघर्ष केलेला आहे त्या त्या लोकांनी त्या जंतर मंतर रोडवर आंदोलन केलं आणि मला देखील आपल्या मोहोळला रेल्वे थांबली पाहिजे अशा प्रकारचं आंदोलन जंतर मंतरवर आम्ही चालू केलं. माझ्यासोबत कार्यकर्ता म्हणून शिलवंत क्षीरसागरांना आंदोलनकर्ता म्हणून एकटाच रमेश बारसकर त्या ठिकाणी थांबल्यानंतर दिल्ली पोलिसांनी रेल्वे पोलिसांना फोन केला. रेल्वे पोलिसांच्या 3-4 गाड्या आल्या आणि त्यांचं रेल्वे पोलिसांचं जे लिखाण आहे ते दिल्ली पोलिसाचं लिखाण झालं आणि त्यांच्या गाडीमध्ये आम्हाला रेल भवनला घेऊन जाण्याचं ठरलं. रेल भवनला गेल्यानंतर आम्ही मोर्चाचं निवेदन दिले असल्यामुळं अख्ख्या दिल्लीतल्या रेल भवनला पूर्ण SRPनं राऊंड मारला होता. जवळजवळ 200 पोलीस त्या ठिकाणी होते. त्यांच्या हातामध्ये काट्या, जाळी, म्हणजे मोर्चाचं निवेदन दिल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त तगडा केला होता. आणि आंदोलन करता तर एकटाच, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर टाईम ऑफिसरची भेट करून देण्यासाठी आम्ही आग्रह केला, तुम्ही टाईम ऑफिसरची आमची भेट करून द्या तरच आम्ही आंदोलन थांबवणार, नाहीतर हे आमचं आंदोलन चालू राहणार आणि रेल भवनवर आम्ही कसल्याही परिस्थितीत मोर्चा काढणार अशा प्रकारे ठाम सांगितल्यानंतर तिथल्या ऑफिसरनी आमची IG रेंजचा ऑफिसर होता, IG range, त्यांनी आमची टाईम ऑफिसरशी बैठक करून दिली. टाईम ऑफिसरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की कोविडमुळं आम्ही ते बंद केलं आहे असा योगायोग झालेला आहे, पण तिथून प्रवासाची जाण्याची आणि येण्याची संख्या कमी असल्यामुळं आम्ही ते बंद केलेलं आहे. आता जरी चालू केलं तर 6 महिन्यात दररोज 40 तिकीट तुमच्या तिथून खपले पाहिजे, 40 प्रवासी तुमचे आले गेले पाहिजे, तरच आम्ही त्या ठिकाणी रेल्वे थांबवण्याचा विचार करू. त्यांच्याशी आम्ही हुज्जत घातली. ज्यावेळेला तुम्ही आमची जागा ताब्यात घेतली, ज्यावेळेला रोड तुम्ही रेल्वे सेंट्रल रेल्वे म्हणून हातरला, ती आमची जागा आहे, शेतकऱ्यांची जागा आहे, आणि त्या जागेमधून तुम्ही जात असताना व्यवसायासाठी जागा ताब्यात घेतली का तुम्ही सेवा देण्यासाठी जागा ताब्यात घेतली? त्यावेळेला तुम्ही आमच्या लोकांना सांगितलं आम्ही सेवा देणार आहे आणि तुम्ही आज व्यवसायाची गोष्ट करत आहेत, ते कुठं तर चुकीचं आहे. हे तुम्ही सेवाच दिली पाहिजे आणि सेवेतून चांगली सेवा दिल्यानंतर प्रवासी तिथून जातील. आज जरी कमी असतील तर उद्या जास्त होतील, अशा प्रकारची आम्ही त्यांच्याशी हुज्जत घातली. पण त्यांनी सांगितलं कमीत कमी 40 तिकीट तर तुमच्या इथून गेले पाहिजे आणि ते सिद्धेश्वर गाडीला आम्ही थांबा देऊ अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. पण नंतरच्या काळामध्ये काही राजकीय लोकांच्या माध्यमातून श्रेय कोणाला मिळेल किंवा काय होईल या माध्यमातून ते आमचा त्यावेळेला जो निर्णय दिला होता तो पूर्ण केला नाही. नंतरच्या काळामध्ये व्यापारी लोकांनी मिटिंग बोलवली. त्या मिटिंगमध्ये गेल्यानंतर नगरपालिकेच्या गार्डनमध्ये त्यांना मी हा आत्ता जे सांगितलेलं ते सविस्तर सांगितलं. आपल्याला दोनच मार्ग आहेत, एक तर सत्तेतला खासदार रेल्वे बोर्डाचा सदस्य असला पाहिजे किंवा आपण नंतर आंदोलन केलं पाहिजे तरच गाडी थांबते. योगायोगानं मुन्ना महाडिक खासदार आम्ही त्यांना भेटायला गेलो आणि रेस्ट हाऊसला भेटल्यानंतर त्यांना मी सगळं सांगितलं, मुन्ना साहेब आपल्याला ही गाडी थांबली पाहिजे. आणि त्यांनी स्वतःच सांगितलं मला, अध्यक्ष मी रेल्वे बोर्डाचा सदस्य आहे, त्यामुळं काय काळजी करू नका, आपण गाडी थांबवू. स्वतः त्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये घेतलं, गाडीत बसल्यावर देखील सांगितलं येईल त्या एप्रिलमध्ये मिटिंग आहे आणि त्या मिटिंगमध्ये मी विषय घेतो आणि मोहोळला एक तर रेल्वे थांबवण्याचा आपण प्रयत्न करू. त्या मिटिंगमध्ये बहुतेक तो विषय मंजूर झाला नाही. नंतरच्या मिटिंगमध्ये तो विषय मंजूर झाला. खासदार मुन्ना महाडिक यांचं मी अभिनंदन केलं की चांगलं काम केलं तुम्ही, तुमचं अभिनंदन आहे, तुमचा आम्हाला सत्कार करायचा आहे. त्याच्यासाठी भाजपच्या बी काही कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, मोहोळच्या व्यापाऱ्यांनी प्रयत्न केला, काँग्रेसवाल्यानं प्रणिती शिंदे यांना निवेदन देऊन प्रयत्न केला, राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादाला निवेदन देऊन प्रयत्न केला, शिवसेनेच्या लोकांना त्यांच्या नेत्यांना निवेदन देऊन प्रयत्न केला. या मोहोळ शहरातल्या सर्वसामान्य जनतेचं खऱ्या अर्थानं हे यश आहे, पुन्हा एकट्याचं दुकट्याचं यश नाही. आम्ही जरी आंदोलन केले असतील तर आम्ही स्वतःला आम्ही त्याचं यश आम्ही मिळवलं आहे, आम्हीच केलं आहे, आमच्यामुळं झालं आहे, नाही तर झालंच नसतं असं आम्ही मुळीच म्हणणार नाही. पण ज्या वेळेला हातोड्याचा घाव पहिल्यांदा घालायची वेळ होती, तो पहिला घाव, दुसरा घाव, तिसरा घाव घालण्याचं काम त्या दगडावर आम्ही केलं. कितव्या घावात दगड फुटला आम्हाला माहीत नाही, पण पहिल्या घाव मारण्याचं काम आमच्या सर्व सहकार्याने केलं. त्याबद्दल सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मोहोळ शहरातल्या ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे, पण यश आलं म्हणून हुरळून न जाता फक्त एका गाडीवर आपण समाधान न मानता पहिल्या दोन गाड्या तर चालूच झाल्या पाहिजे, पण नंतरच्या काळामध्ये इंटरसिटी आणि कन्याकुमारी एक्सप्रेस हे चालू झाली पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी सातत्यानं लावून धरू.
जर पाहिले तर ज्यांनी या सर्व प्रश्नाला वाचा फोडली आणि त्यावर काम देखील केलं, दिल्लीपर्यंत आंदोलन केलं आणि प्रशासन असेल, शासन असेल, त्यांना या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचं रमेश बारसकर यांनी काम केलं. जे खासदार आहेत मुन्ना महाडिक राज्यसभेत, त्यांच्यापर्यंत हा विषय पोचवला. ते रेल्वे बोर्डावर सदस्य आहेत, त्यांनी देखील या प्रश्नात लक्ष घालून तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. विद्यमान खासदारांनी देखील निवेदन दिलं, त्यांनी देखील पाठपुरावा केला असल्याचं यांचं म्हणणं आहे. आणि हे जे श्रेय आहे, ही जी सिद्धेश्वरी एक्सप्रेस या ठिकाणी थांबलेली आहे ते सर्वसामान्य मोहोळकरांचं देखील आहे. यात कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये असं यांचं म्हणणं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.